छान अशी दुधी भोपळ्याची वडी तुम्ही पाहू शकता, किती सुंदर झाली आहे आपली वडी. याची रेसिपी आपण आता पाहूया. दुधी भोपळ्याची वडी तयार करण्यासाठी मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याचा देठ काढून साल काढून घेणार आहे. आपली साल काढून झाली की मी दुधी भोपळा धुवून घेणार आहे. त्यानंतर दुधी भोपळ्यामधला पांढरा गर मी काढून टाकणार आहे. सर्व दुधी भोपळ्याचा गर आपण काढून टाकूया. छान असा आता आपण दुधी भोपळा हा किसणीने किसून घेणार आहोत. आपला दुधी भोपळा किसणीने किसून झाला की आपण आता हिरव्या मिरचीचं वाटण करणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये आलं, कढीपत्त्याची काही पाने, लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा घेऊन आपण मिक्सरला याचे वाटण तयार करून घेऊया. आपल्या हिरव्या मिरचीचे वाटण तयार झाले आहे. आता आपण खिसलेल्या दुधी भोपळ्यामध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे आपण ते हाताने घट्ट पिळून घेणार आहोत, जेणेकरून त्यातलं पाणी निघून जाईल. त्यानंतर परातीमध्ये दुधी भोपळा घेऊन त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 मोठे चमचे मी बेसन पीठ घेऊन चाळणीने चाळून घेणार आहे, जेणेकरून त्यातल्या गुठळ्या मोडल्या जातील. आणि 1 चमचा ज्वारीचं पीठ घेऊन चाळणीने चाळून आपण त्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा टाकून घेऊया. त्यानंतर पाव चमचा हळद, 1.5 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ टाकून हे सर्व पीठ आपण एकजीव करून घेणार आहोत किंवा मळून घेणार आहोत. छान असे आपलं पीठ मळून झाले की आपण ताटाला तेल लावून घेऊया. पाण्याचा वापर न करता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. ताटाला तेल लावल्यानंतर आपण मळून घेतलेले पीठ ताटात टाकून आपण चमच्याने सगळीकडे एकसारखं करून किंवा थापून घेणार आहोत. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. कढई काळी होऊ नये म्हणून मी लिंबाची फोड टाकलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण तयार केलेले मिश्रण उकडायला ठेवून देऊया. एक 20 मिनिटांनी आपण छान असे आपले मिश्रण उकडले गेलेले आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलर छान असा आलेला आहे.
त्यानंतर एक 10 मिनिटं आपण हे मिश्रण थंड करायला ठेवूया. 10 मिनिटांनी आपण ह्याच्या सुरीच्या मदतीने छान अशा चौकोनी वड्या पाडून घेणार आहोत. गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वड्या किती सुंदर आलेल्या आहेत आणि एकदम स्ट्रक्चर पण किती छान आहे. आता गरम तेलामध्ये या वड्या तळून घेऊया. एक गोल्डन कलरवर किंवा लालसर कलर आला की आपण या वड्या काढून घेणार आहोत. छान अशा आपल्या वड्या तळल्या गेलेल्या आहेत. तुम्ही या वड्या शॅलो फ्राय देखील करू शकता. तुम्ही पाहू शकता आपली वडी किती सुंदर अशी झालेली आहे आणि एक चविष्ट पण झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्या दुधी भोपळ्याच्या वड्या तयार.